नोकरी आणि अभ्यास असं दोन्ही करत होतास.
दोन्ही चालू होतं.
आता मला सांग की dictionary आणि कम्प्युटर एकत्र कसे आले?
मला ज्यावेळी शब्दकोश मिळाला त्यावेळी मी घरी जाऊन, म्हणजे वर्गात तर कळलं कळायचं नाही, पण मी सगळ्या शब्दांची नोंद करायचो वहीमध्ये आणि रूमवर आल्यावरती ते शब्दांचे अर्थ बघायचो की या शब्दाचा अर्थ काय.
बरं बरं
मग त्यावेळी लिंक लागायची की आपल्याला प्राध्यापकांनी काय शिकवलेलं असेल.
बरं.
आणि हळूहळू त्याच्यात मला गती निर्माण झाली, आवड निर्माण झाली आणि मला वाटायला लागलं की आपल्याला एक शब्द जर समजला तर त्याचा अर्थ कळतो आणि आपल्याला जर संपूर्ण शब्दकोश जर समजला तर आपल्याला भाषा नक्की येईल. अशा पद्धतीने प्रॅक्टिस करत राहिलो. वर्षाच्या शेवटी मला ज्यावेळी कळालं की आउट ऑफ सिक्स्टी त्यातले चार गेलेले होते, फिफ्टी सिक्सपैकी जे चार मुलं पास झालेले आहेत त्यामध्ये आपला नंबर येईल अशी गॅरंटी नव्हती.
फिफ्टी सिक्स.
परंतु ज्यावेळी मी वर्गात गेलो आणि रिझल्ट घेतला तर मी पहिला आलेलो होतो. आणि त्या क्षणाला मला कळालं की आज आपण हा जो दिवस बघू शकलो हा फक्त एकाच गोष्टीमुळे की शब्दकोशाला आपण मित्र केलं.
वा,
आणि मला आनंद वाटला, परंतु तितक्याच वेळात मला दुःख पण वाटलं, कारण माझे दोन मित्र या भाषेच्या भीतीपोटी इंजिनियर होऊ शकले नाही.
बरोबर.
आणि हळूहळू मला उलगडा झाला की असं आपण एक नाही, दोन नाही, हजार नाही, लाखो आहेत आणि करोडोच्या संख्येने आहेत की शेतकरी कुटुंबातून येतात, दुर्गम पर्य भागातून येतात, जिथे भाषेवरती त्यांचं प्रभुत्व नसतं, त्यांच्या डोळ्यामध्ये स्वप्न असतात आपण इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, I S व्हावं, चांगली परीक्षा द्यावी, परंतु पुन्हा कुठेतरी करिअरशी तडजोड करतात की मला ते जमणार नाही, मला या भाषेमुळे इंजिनियर होता येणार नाही, डॉक्टर होता येणार नाही. मग ते कुठेतरी दुसरे कोर्स करतात, एखादा छोटा जो मातृभाषेतून उपलब्ध असेल वगैरे, म्हणजे स्वप्नांशी तडजोड होते. हे मला कुठेतरी पटलं नाही.
हां,
म्हणून मी जो शब्दकोश मी बनवला होता, साधारणतः तीन वर्षामध्ये पंधरा ते वीस हजार शब्द माझ्याकडे तयार होते आणि त्याच्या झेरॉक्स कॉपीज मी वाटायला लागलो मुलांना, माझ्या मित्रांना, की तुम्हाला समजत नाही हे वापरा.
बरं. हं.
आणि त्यांचा रिस्पॉन्स मला जो आला, प्रतिसाद, की हे कळतंय, चांगलं आहे.
हां,
आणि यातनं मला वाटलं की नाही, आता हे किती आपण झेरॉक्स वाटणार, ती पानं सुट्टी इकडे तिकडे पडतात, माझ्या खिशात पैसे नव्हते, आपलीच जोळी फाटकी आहे, मग याचं पुस्तक बनवावं. तर पुस्तक बनवण्यासाठी मग मी ज्यावेळी फिरायला लागलो की त्याला प्रकाशक असतो, <laughs> त्याला त्याला कॉपीराईट्स असतात, अनेक विषय असतात. आता त्या क्षेत्राबद्दल मी फारसं बोलत नाही, परंतु ते एक वेगळा प्रांत आहे आणि शाई लागते, कागद लागतो. तो कागद जो येतो तो आपण कुठल्या तरी एका झाडाचा प्राण घेऊन झाडाचं ते कागद बनतो, त्याच्यावरती आपण ते लिहिणार आणि वाटणार, म्हणजे हे इकोलॉजिकल नाही आहे सगळं. आणि मी एक इंजिनियर असल्यामुळे मला त्या गोष्टींची जाण थोडी थोडी व्हायला लागली होती, आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे. पण काय करणार, तितक्यात हे कम्प्युटर आणि याची लिंक लागली की आत्ताचं जे जग आहे ते संगणकाचं जग आहे, आधुनिकतेचं जग आहे, आणि म्हणून आपण थोडी आधुनिकतेची कास धरून जर मुलांना काहीतरी दिलं तर ते त्याचा वापरही करतील आणि त्याचा फायदाही होईल. पण कसं करावं?
तर कम्प्युटर त्यावेळी होते, डेस्कटॉप कम्प्युटर. म्हणजे मी गोष्ट बोलतो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची. मला अनेकांनी सजेस्ट केलं की याच्यासाठी तुम्हाला प्रोग्रामिंग शिकावं लागेल आणि मग ते येईल. मला वाटायचं हे स्कॅन करून टाकलं की काम झालं, पण तेवढं सोपं नव्हतं, त्याचे चित्र काढली वगैरे, तर प्रोग्राम बनवावा लागेल. मग ज्यांच्याकडे कम्प्युटर ज्यांना ज्यांना येत होतं त्यांच्यापर्यंत मी पोचलो की मला काहीतरी मदत करा. सुदैवाने म्हणता येईल त्यांच्याकडे वेळ नव्हता आणि त्यामुळे ते मला फारशी मदत करू शकले नाही. परंतु आता धन्यवाद द्यावेसे वाटतात त्यांना की त्यामुळे मला दुसरा विचार करावा लागला. मग हे करत असताना स्वतःच शिकावं असं वाटायला लागलं. मग एक कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे, अजूनही आहे ती, भारतातली विख्यात कम्प्युटर संस्था आहे, त्यांची एंट्रन्स एक्झाम मी दिली. एंट्रन्स एक्झाममध्ये मी जवळजवळ महाराष्ट्रात अव्वल क्रमांकात असावा असं मला वाटतं. मला जी पाहिजे होती ती इन्स्टिट्यूट मिळाली, त्यांचे ऑप्शन्स होते, त्यांची टॉपची इन्स्टिट्यूट मिळाली. तिथे गेलो, इंटरव्ह्यू झाला, सगळं झालं. आणि जेव्हा त्यांची फीज ऐकली तर त्यावेळी जवळजवळ पंचावन्न हजार फक्त फीज होती. आणि तुम्हाला स्वतःचा कम्प्युटर लागेल, पुस्तकं लागतील, लायब्ररी, आणि पुण्यासारख्या शहरात जाऊन तुम्ही राहावं म्हणजे माझं तर अजून ते अजूनही तिकडे ना मित्र आहेत आत्ता, त्यावेळी कोणी नव्हतं. हा सगळा खर्च विचार केला की हे आपल्याला झेपणारं नाही. पण मी त्यांना दुसरी रिक्वेस्ट केली, विनंती, तुमच्या तिथे मी काहीतरी काम करेन, झाडू पुसायचं काम करेन किंवा काही ऑफिसचं काम करेन, काही, आणि हळूहळू करत पैसे देईन म्हटलं.
हं. हं.
पण कदाचित त्यांच्याकडे डिमांड जास्त होती आणि सप्लाय साईड कमी होती असं मला वाटतं. त्यांनी मला सांगितलं की नाकारलं त्यांनी. आणि एक कधीकधी माणसाची भाषा अशी असते की ती प्रेरणा देऊन जाते. आणि मला वाटतं कोणीतरी निंदकाचे घर असावे शेजारी, आपण असं म्हणतो. आपल्याला शिवी जरी दिली तरी तर जे आपण जर ती पॉझिटिव्हली घेतली, त्यांनी जरा अपमानास्पद की आम्ही ही धर्मशाळा उघडलेली नाही आहे, आमच्याकडे पैसे घेऊन दुसरे लोक तयार आहेत, तर तुम्ही कृपया इथून निघा म्हणून. मला खूप वाईट वाटलं की एका पैशांच्या अडचणीमुळे आपल्याला आज इथून अपमानित अपमानित होऊन निघावं लागतं आहे. मी जाता जाता एक केलं की ते सिलेबस होता त्यांचा, तो पटकन खिशात घातला. माहिती पुस्तक असतं की काय काय शिकवतात तसं, आणि तिथून निघालो. आणि मनाशी ठरवलं की आपण स्वतः करूयात आणि एक दिवस असा येईल की ही लोकं इथून इथून जे शिकतात ते आपल्या कंपनीत त्यांचा इंटरव्ह्यू आपण घेऊ. म्हणजे असं मला ते मनातून असं एक वाटायला लागलं. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो, माझ्या घरातून माझे आई वडील आहेत, मी घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. जवळच सातपूर म्हणून एक छोटंसं नगर आहे आणि गाव सोडलं, घर सोडलं, म्हणजे घरातून अक्षरशः पळून गेलो. सहा महिने मी घराच्या बाहेर होतो. माझ्यासोबत तो छोटो छोटासा सिलेबसची ती माहिती पुस्तिका होती अभ्यासक्रमाची. मित्राचा एक संगणक मिळवला आणि इथून इकडनं तिकडनं पुस्तकं जमवली मित्रांकडनं. सहा महिने सहा महिने मी स्वतःला कोंडून घेतलं आणि संगणक आणि मी अशा पद्धतीने बावीस तास, चोवीस तास, अठ्ठेचाळीस तास, बहात्तर तास, म्हणजे माझ्याकडे दिवस कधी होतो, रात्र कधी होतो.
हां.
आई डबा पाठवायची, तो डबा तसाच असायचा, तसाच परत जायचा.
असं करत करत मी त्याच्या प्रेमात कधी पडलो मलाही कळालं नाही. आणि
मग म्हणजे सहा महिन्यातच क्रॅश कोर्स करून तू उड्डाण केलंस.
हो, त्यात आणखीन जसं माणसाला एक निय नियती जी असते माणसाची परीक्षा घेत असते, तसा एक अनुभव मला आला मध्ये की हे सततच्या बसण्यामुळे मला पाठीचा त्रास व्हायला लागला आणि इथे कमरेखाली मला ब्लिडिंग व्हायला लागलं, रक्त यायला लागलं आणि ते लक्षात नाही आलं माझ्या.
बरं.
पण जेव्हा हळूहळू ते लक्षात आलं आणि डॉक्टरांकडे आम्ही गेलो, माझे मोठे भाऊ मला घेऊन गेले, तर त्यांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल.
बरं.
आणि ऑपरेशन पण झालं, कारण खूप वेळ बसल्यामुळे माझ्या ते लक्षात नाही आलं. आणि डॉक्टरांनी ऑपरेशन केलं आणि सांगितलं की तुम्हाला आता बस बसण्याचा जॉब करता येणार नाही, त्यामुळे तुम्ही हा उद्योग सोडून द्या काही दिवस तरी, काही महिने तरी. पण मी इतकं झपाटलेलो होतो की ज्याच्यासाठी मी करत होतो आणि त्याच्यात हा जो खंड येणार होता तो मला मान्य नव्हता. मी अक्षरशः काय केलं की जो संगणक टेबलावर असायचा तो खुर्चीत ठेवला ज्याच्यावर मी बसायचो, आणि त्या टेबलावरती असं ओनवं पडून आडवं पडून छातीवरती मी पुढचे तीन चार महिने ते प्रोग्रामिंग शिकत राहिलो.
बरं. हां.
आणि त्या सगळ्या याच्यातनं जे इच्छित फळ मिळालं, जगातली पहिली Marathi dictionary, English to Marathi dictionary शब्दकोश त्यावेळी तयार झाला पूर्ण जगामध्ये.
हा, नेटवरचा म्हणजे कॉम्प्युटरवरचा.
नंतर अभ्यास केल्यावर आता बऱ्याचशा पेपर्समध्ये इकडे तिकडे त्याचा रिसर्च झाल्यावर लक्षात आलं की ते ज फक्त dictionary नव्हती, जगातलं पहिलं मराठी Search Engine एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अशा पद्धतीने निर्माण झालं होतं.
वा, पहिलं Search Engine मराठीतलं.
हां, म्हणजे गुगलचा जन्म झाला तोच मुळात दोन हजार दोनचा आहे. म्हणजे त्याच्यानंतर चार वर्षाने गुगलने Search Engine इंग्लिशमध्ये सुरू केलं, परंतु त्या चार वर्ष अगोदर आपलं मराठीमध्ये आपल्या भाषेतलं Search Engine त्यावेळी तयार होतं. म्हणजे कुठलाही शब्द तुम्ही दिला की पन्नास हजार शब्दांचा डेटाबेस होता, त्यातनं विदिन फ्रॅक्शन ऑफ असं अल्गोरिदम तयार केलं होतं की विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स तुम्ही त्याचे सिनॉनिम्स द्या, अँटॉनिम्स द्या, त्याचं प्रोनाऊन्सिएशन द्या, त्याचं ग्रॅमॅटिकल आस्पेक्ट्स द्या, ते सर्च करून भरकन तुम्हाला मोठी लिस्ट देणार, त्याचं रॅ रँकिंग करणार आणि तुमच्यासमोर उभं राहील की याचा अर्थ नेमका काय असू शकतो. इतर संदर्भ जर तुम्ही घेतले, कायद्याच्या भाषेत काय असू शकतो, साहित्याच्या भाषेत काय असू शकतो, आणि ते रेफरन्स, रिलेटेड वर्ड्स, असं सगळं त्याचे रेफरन्स एका स्क्रीनवरती, सिंगल स्क्रीनवरती बघायला मिळायचे. पण त्यावेळी दुर्दैवाने म्हणा किंवा सुदैवाने सांगायला कोणी नव्हतं की अरे बाबा तू हे Search Engine बनवलं आहे, आणि मला ते कळालं नाही. परंतु मला वाटतं त्यामुळे मी फोकस राहिलो. मला dictionary बनवायची होती, Search Engine नव्हतं बनवायचं, त्यामुळे I was grounded.
<laughs>